Shree swami samarth. जय माता दी भक्तांनो. आज नवरात्रीच्या नवव्या दिवसाची स्वामी चर्चा यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे. आजचा दिवस आहे माता महागौरीच्या उपासनेचा. माता महागौरीचं स्वरूप आहे शांतीचं आणि पवित्रतेचं. तिचा वर्ण आहे चंद्रासारखा उज्ज्वल, तिची कांती आहे हिमालयासारखी शुभ्र आणि तिचा तेजोमय प्रकाश संपूर्ण त्रैलोक्याला आलोकित करणारा आहे. जो साधक श्रद्धेने आणि भक्तिभावाने माता महागौरीची उपासना करतो त्याचे पाप नष्ट होतात, त्याच्या जीवनात सुख, शांती, सौभाग्य आणि वैभव नांदतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अष्टमीचं काय रहस्य आहे. माता महागौरीची दिव्य कथा आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण ऐकणार आहोत. तसेच आज विशेष साधना आणि त्यासोबतच माता महागौरीची विशेष साधना, सेवा आणि उपाय कोणते आहेत तेही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर भक्तांनो, आता आपण मन, वाणी, विचार सर्वस्व मातेच्या चरणी अर्पण करूया आणि माता महागौरीच्या कथेला सुरुवात करूया. माता महागौरीचं स्वरूपाचं वर्णन. हा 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 माता महागौरीचं स्वरूप अत्यंत मोहक आणि तेजस्वी आहे. तिचा वर्ण शुभ्र आहे. ती पांढरे वस्त्र परिधान करते आणि शुभ्र अलंकारांनी सुशोभित झालेली आहे. तिच्या चार भुजा आहेत. एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात डमरू, तिसऱ्या हाताने वरदान देत आहे, तर चौथ्या हाताने अभय प्रदान करत आहे. तिचे वाहन वृषभ आहे. वृषभ म्हणजे बैल. तिचे दर्शन घेतल्याने मन शांतीने भरून जातं आणि अंतःकरण शुद्ध होतं. माता महागौरी सौभाग्याची अधिष्ठात्री आहे. आपल्या जीवनातलं पाप क्लेश नष्ट करणारी आहे आणि समृद्धी आणि शांतीची दात्री आहे. चला तर मग आता माता महागौरीची कथा आपण विस्ताराने ऐकूया. पुराणात एक विलक्षण कथा वर्णिलेली आहे. पुराणामध्ये एक विलक्षण कथा सांगितलेली आहे. माता पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. वर्षानुवर्ष त्यांनी जंगलामध्ये निर्जल उपवास करून अत्यंत कठीण साधना आणि तपस्या केली. त्या तपश्चर्येमुळे त्यांच्या अंगावर माती धूळ साचली, शरीर कृश व कृष्णवर्णी झाले. पण त्यांच्या संकल्पात व श्रद्धेत किंचितही विचलन आले नाही. त्यांची तपश्चर्या पाहून भगवान ब्रह्मदेव प्रगट झाले. त्यांनी माता पार्वतीस आशीर्वाद दिला, हे देवी, तुमची तपश्चर्या सफल होईल. भगवान शंकर नक्कीच तुम्हाला स्वीकारतील.
त्यानंतर भगवान शिव प्रगट झाले. त्यांनी माता पार्वतीस गंगाजलाने स्नान घातले. ज्या क्षणी गंगेच्या निर्मळ धारा मातेच्या अंगावर पडू लागल्या, त्या क्षणी त्यांचा वर्ण तेजस्वी आणि शुभ्र झाला. त्रैलोक्य उजळून निघालं. त्या दिवसापासून त्यांना महागौरी असं संबोधलं जाऊ लागलं. माता महागौरीची ही कथा आपल्याला शिकवते, संयम, धैर्य आणि कठोर तपस्याशिवाय आपलं लक्ष, आपलं उद्दिष्ट कधीही साध्य होत नाही. मातेची अशा शुद्ध मनाने केलेली भक्ती सर्व पापाचा नाश करते आणि मातेची कृपा जीवनात सौंदर्य, सौभाग्य आणि शांती आणते. भक्तांनो, आता मी तुम्हाला अष्टमीचं काय महत्त्व आहे ते सांगणार आहे. भक्तांनो, नवरात्रीतील अष्टमी ही अतिशय पवित्र व महत्त्वाची मानली जाते. या दिवशी कन्यापूजन व संपूर्ण साधना केली जाते. माता महागौरीची उपासना केल्याने साधकाचे सर्व पाप नष्ट होतात, जीवनात सौख्य आणि शांती प्रस्थापित होते. विवाह, कुटुंब सौभाग्याशी संबंधित जेवढे काही अडथळे आहेत ते सर्व दूर होतात. आजच्या दिवशी कन्यापूजनाचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता स्वतः कन्या रूपात पूजली जाते. 9 कन्याबरोबर एका छोट्याशा बालकाला या दिवशी अवश्य भोजन करायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. हे नवरात्रीमधील सर्वश्रेष्ठ पुण्यकर्म मानलेलं आहे. यामुळे साधकास संतती सुख, अखंड सौभाग्य आणि जीवनात वैभव लाभतं. आणि त्यासोबतच आपल्याला आज्ञाचक्राची साधनासुद्धा या दिवशी करायची आहे. या साधनेतून साधकाला दिव्य दृष्टी प्राप्त होते, अज्ञान, भ्रम आणि नकारात्मकता दूर होते आणि जीवन अधिक स्पष्ट, शांत आणि सशक्त होतं. माता महागौरीची साधना, सेवा आणि उपाय काय आहेत? आता मी तुम्हाला महागौरीची विशेष साधना, विशेष सेवा आणि उपाय सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी आता तुम्हाला पूजन विधी सांगणार आहे. सकाळी स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करा. माता महागौरीची शुभ्र वस्त्रांनी आणि फुलांनी पूजा करा. शुभ्र चंदन, कमळ, चंपा, चांदणी अशी शुभ्र फुलं मातेला अर्पण करा. तुपाचा दिवा लावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावा. धूप मातेला दाखवा. तुम्हाला एक मी मंत्र सांगत आहे, त्या मंत्राचा आजच्या दिवशी अवश्य जप करा. ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा किमान 108 वेळा म्हणजेच एक माळा तुम्हाला अवश्य जप करायचा आहे. शक्य असल्यास दुर्गा सप्तशतीतील देवी सूक्त किंवा महागौरी स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि या दिवशी मातेला विशेष भोग म्हणून नारळ, खीर, हलवा, पुरी, मिश्री व शुभ्र मिठाई अर्पण करायची आहे. या भोगाने, या प्रकारचा नैवेद्य मातेला अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि सौख्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी कन्यापूजनाचं खूप मोठं महत्त्व आहे. 9 कन्या आणि एका छोट्याशा बालकास हलवा, पुरी, चणे, मिठाईचा प्रसाद अवश्य द्या.
त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्या. त्यांना बांगड्या, रिबीन, बिंदी, वस्त्र, अलंकार अशा छोट्या मोठ्या वस्तू भेटवस्तू म्हणून द्या आणि त्यांना प्रसन्न करा. यामुळे तुमच्यावरती देवी खूप कृपा करते. चला, तुम्हाला आता एक मी छोटीशी साधना सांगत आहे. आजच्या दिवशी रात्री अत्यंत शांत ठिकाणी, एकांत ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तिळाचा किंवा तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि मातेच्या मूर्तीसमोर तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला महागौरीची स्तुती करायची आहे. 21 वेळा स्तुतीचं पठण करायचं आहे. या छोट्याशा उपायामुळं तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कायमस्वरूपी नाहीशी होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायमस्वरूपी स्थिर होणार आहे. तुमच्या जीवनात जर कष्ट असतील तर या दिवशी दान अवश्य करा. आजच्या दिवशी शुभ्र वस्त्र, दूध, साखर, तांदूळ, नारळ गरिबांना आणि ब्राह्मणांना अवश्य दान करा. या दानाने सर्व प्रकारचे दुःख, ग्रहदोष दूर होतात. आता मी तुम्हाला विवाह आणि कौटुंबिक सुखासाठी उपाय सांगत आहे. अविवाहित मुलींनी किंवा विवाहात अडथळे येत असलेल्या व्यक्तींनी आज शुभ्र पुष्प, सिंदूर आणि नारळ देवीला अवश्य अर्पण करा. या उपायाने विवाहाशी संबंधित सर्व अडथळे दूर होतात. भक्तांनो, माता महागौरीचा हा दिवस अत्यंत सौभाग्याचा आहे, शांतीचा आहे, शुद्धतेचा आहे, अत्यंत दिव्य पुण्य प्रदान करणारा आहे. जो साधक श्रद्धेने मातेची उपासना करतो त्याचे जीवन पवित्रतेने व आनंदाने उजळून निघते. आज अष्टमीच्या रात्री दीप प्रज्वलित करा आणि आईला प्रार्थना करा, माते, माझे पाप नष्ट करा, माझ्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, पीडा, दारिद्र्य दूर करा आणि माझ्या जीवनामध्ये सुख, शांती, सौभाग्य, वैभव, ऐश्वर्य आणा. माता तुमची प्रार्थना नक्की ऐकेल, कारण ती कधीही आपल्या भक्तांना निराश करत नाही. या दिवशी ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा शक्य तितका जप करा. यामुळे माता तुमच्यावरती खूप प्रसन्न होईल आणि तुमचं जीवन सुखाने भरून जाईल. प्रिय भक्तांनो, अष्टमीच्या तुम्हाला सर्वांना, प्रिय भक्तांनो, अष्टमीच्या तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला आमच्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुढील व्हिडिओमध्ये आपण देवीच्या नव्या स्वरूपासोबत म्हणजेच माता सिद्धिदात्रीच्या कथेसोबत आणि अशाच प्रकारचे शास्त्रोक्त उपासना, साधना आणि मंत्र आणि उपाय घेऊन चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय माता दी, Shree swami samarth.